नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यात फोफावलेल्या वाळू माफियांवर पोलीस प्रशासनाने कारवाईचा बडगा सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यात विविध ठिकाणी अशा प्रकारच्या धडक कारवाई केल्यामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अनधिकृतपणे वाळूची चोरटी वाहतूक होत आहे. या संदर्भात पोलीस स्थानक नानलपेठ या ठिकाणी आरोपी सय्यद सोहेल सय्यद अहमद अतिक गुरु याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुरुवारी रात्री 12च्या सुमारास परभणी शहरातील पारदेश्वर मंदिराच्या बाजूस असणाऱ्या रस्त्याने वाळूची वाहतूक करणारा टिप्पर पोलिसांच्या पथकाने जप्त केला. पथकाने त्वरित 5 लाखाचे टिप्पर आणि 12,500 रुपयाची वाळू जप्त केली. या प्रकरणाचा तपास नानलपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक चिदंबर कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मुरकुटे हे करत आहेत. अन्य एका प्रकरणात गजानन क्षीरसागर यांनी दिलेल्या तक्रारीवरून गणेश रामकिशन चोपडे हा नांदखेडा रोडवरील बेलेश्वर मंदिराच्या बाजूस असणाऱ्या वीट भट्टीवर वाळूची चोरटी वाहतूक करणारा आढळून आला. त्याच्याकडून वाहनं आणि इतर असं एकूण 5,12,000चा ऐवज जप्त करण्यात आला आहे. पाथरी पोलीस स्थानकाअंतर्गत वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या यशवंत उर्फ बाळू तांगडे याला ताब्यात घेण्यात आलं आहे. वाळूचे अवैधपणे उत्खनन करून चोरी केल्याप्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश FM Khan यांनी आरोपीला 6 महिने कैदेची शिक्षा ठोठावली आहे. 28 जानेवारी 2018 रोजी आरोपी राजू गोविंद जटाळे आणि राजेश उर्फ राजू पिराजी सोळंके हे दोघेजण रात्री पूर्णा नदीच्या पात्रात अवैध उत्खनन करून चोरी करत असल्याची फिर्याद पूर्णा पोलीस स्थानक येथे दाखल करण्यात आली होती. फिर्यादी हे सरकारी कर्मचारी असून त्यांनी आरोपींना नदीपात्राकडे जाण्यास अडवले असता आरोपींकडे असलेल्या वाहनांमध्ये अवैध वाळू आढळून आली. या संदर्भात गुन्हा नोंदवून सरकार पक्षातर्फे 9 साक्षीदार तपासण्यात आले होते. न्यायालयाने आरोपी राजेश सोळंके आणि राजू जटाळ यांना 6 महिन्याच्या साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. तपासिक अधिकारी पोलीस निरीक्षक सुनील वोव्हाळ हे होते. या प्रकरणाच्या यशस्वीतेसाठी सरकारी वकील DO Darade आणि सुहास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारी वकील श्रीमती देवयानी देशपांडे, पोलीस अधिकारी सुरेश चव्हाण, कर्मचारी दहीफळे, वंदना आदोळे, प्रमोद सूर्यवंशी यांनी काम पाहिलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.